शहापूर तालुक्यामध्ये जे आज लोकसभा निवडणूक पार पडत आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे ते आपण स्पष्ट करावं. आपण जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपण स्पष्ट करा.
देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून हा खऱ्या अर्थाने एक उत्सव सुरू आहे. त्या माध्यमातून आपण आपला लोकप्रतिनिधी निवडून देत आहोत. या आजच्या या काळामध्ये भारतीय संविधानाचं रक्षण करण्यासाठी आज आम्ही जिल्ह्यामध्ये फिरतो, तर या भारतीय संविधानाचं रक्षण करण्याकरता जो संविधानाला मानणारा जो समाज आहे, जो संविधानाचा लोकशाहीवर विश्वास ठेवणारा जो समाज आहे, तो अग्रक्रमाने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये समोर आलेला दिसतोय. मी पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जो लोकशाहीला मानणारा वर्ग आहे तो हिरिरीने पुढे येऊन आणि या मतदानामध्ये भाग घेत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे, जो संविधानावर विश्वास ठेवणारा वर्ग आहे, हाच या देशात परिवर्तन घडवेल, या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवेल असा मला ठाम विश्वास आहे.